शिवमय गोव्याच्या शोधार्थ मी आता आलोय सप्तकोटेश्वर मंदिरात, की ज्याचा जीर्णोद्धार खुद्द शिवछत्रपतींनी केला होता.
नुकताच अयोध्येत राम मंदिराचा सोहळा पार पडला व अधर्मावर धर्माचा विजय हा निश्चित आहे हे नियतीने पुन्हा एकदा सिद्ध केलं. याच प्रकारे तीनशे पन्नास वर्षांपूर्वी गोमंतक भूमीवर शिवरायांनी श्री सप्तकोटीश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. पौराणिक कथेनुसार सप्तऋषींनी इथे तब्बल सात कोटी वर्ष उग्र तपश्चर्या केली व महादेव प्रसन्न झाल्यावर ते तेजोरूप लिंग होऊन इथे राहिले. द्वापर युगात श्रीकृष्ण बलरामासह गोमंतक भूमीत आश्रयाला आले असता त्यांनी सप्तकोटीश्वराची आराधना केली होती. नवव्या शतकाच्या उत्तरार्धात कदंब राजवंशाचा गोव्यात अंमल होता. सप्तकोटीश्वर हे या राजघराण्याचे राजदैवत होते. मूळ सप्तकोटेश्वर मंदिर दिवाडी बेटावर होते. ते तेव्हा नार्वे म्हणून ओळखले जायचे. आज या मूळ स्थानी केवळ अवशेष व कुंड आहे. ते तेराशे बावन्न मध्ये बहमनी सुलतानाने कदंब साम्राज्य जिंकले तेव्हा त्याने या मंदिराचा विध्वंस केला. पुढे विजयनगरच्या महापराक्रमी हरिहर रायाने येथील यवनांचा पराभव केला व सप्तकोटीश्वर पुन्हा स्थापिले गेले. पण पुढे धर्मांध पोर्तुगीजांचे गोव्यात आगमन झाले. त्यांनी पंधराशे चाळीसला मंदिराचा विध्वंस करून शिवलिंगाला विहिरीवर आडवं टाकून विटंबना केली व या क्षेत्राचे चैतन्य हरपले. इसवी सन पंधराशे चाळीस नंतर अनेक वर्ष स्वधर्माच्या अपमानात निघून गेली. पुढे आदिलशहाच्या बतग्राम प्रांतातील सरदेसाई शेणवी याने दिवाळीवर पोर्तुगीजांनी विटंबन केलेली शिवपिंड लपतछपत नदीच्या पल्ल्याड आजच्या नार्वे या गावी आणली. घनदाट अरण्यात झोपडीवजा मंदिरात आपले सत्व टिकवण्याचा प्रयत्न येथील मंडळी करत होती. पोर्तुगीजांनी पुन्हा हे सगळं शोधून त्यावर जबर कर बसवला. अशी अनेक वर्ष गेल्यावर साल उजाडला सोळाशे अडुसष्ट. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, हे ईश्वरी अनुष्ठानच्यांची ध्येयासक्ती होती, असा श्रीमंत योगी आपल्या श्रींच्या म्हणजे या सप्तकोटीश्वराच्या सामोरे आला. बरोबर एक वर्षाआधी महाराजांनी बारदेशच्या स्वारीमध्ये पोर्तुगीजांचा बराचसा प्रदेश जिंकून या फिरंग्यांना आपल्या टाचेखाली आणले होते. आता नार्वेचा हा प्रदेश हिंदवी स्वराज्याच्या अधीन होता. आपल्या आराध्याची अशी विटंबना बघून राजांचं मन खिन्न झालं. लागलीच त्यांनी श्री सप्तकोटीश्वराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प केला. नदीच्या पल्ल्याड असलेल्या धर्मांध पोर्तुगीजांच्या उरावर पुन्हा एकदा भव्य रूप धारण केलेल्या मंदिराची निर्मिती झाली. श्री सप्तकोटी शशके नवती पंचसहस्र किलकाब्धे कार्तिक कृष्ण पंचम्या सोमे श्री शिवराज्ञा देवालयस्य प्रारंभः. आता आपण मंदिराचे अंतरंग पाहूयात. गोव्यातील मंदिरांची स्थापत्य शैली इतर राज्यातील मंदिरांपेक्षा प्रचंड वेगळी आहे. इथल्या मंदिरांच्या स्थापत्य शैलीत भारतीय व पोर्तुगीज शैलीचं सुरेख मिश्रण बघायला मिळतं. मोठा असा पुष्करणी तलाव, उंचीला भव्य असा दीपस्तंभ, प्रशस्त सभामंडप, अंतराळ गाभाऱ्यापासूनचे लांब अंतर हे या मंदिराचे मुख्य घटक आहेत. सप्तकोटीश्वराचे शिवलिंग सोने, तांबे, लोखंड, रुपे, कथील, शिसे आणि कासे अशा सप्तधातूंच्या रसाने बनले आहे. गोव्यातील मंदिरांची ही शैली कावी कलेचे प्रतिनिधित्व करते. लॅटराईट मातीपासून मिळवलेला लाल रंग व पांढऱ्या सँडब्लास्टवर रेखाटलेली कलात्मक डिझाईन पॅटर्न्स ही या कावी कलेची वैशिष्ट्ये आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूला गर्भगृहाचे पुरातन अवशेष आहेत. मंदिराचे पुरातन गर्भगृह हे कातळात कोरलेल्या गुहेप्रमाणे होते असे दिसते.
शिवछत्रपतींच्या स्वधर्म रक्षणाच्या ध्येयासक्तीतून जीर्णोद्धार झालेल्या पवित्र अशा सप्तकोटीश्वराला गोव्यात गेल्यावर आवर्जून भेट द्यायलाच हवी. डिचोली तालुक्यात नार्वे या गावी असलेल्या या मंदिराकडे जाण्यासाठी प्रायव्हेट अथवा रेंटेड व्हेकल सर्वात उत्तम पर्याय आहे. इथे दर्शन घेतल्यावर मूळ प्राचीन सप्तकोटेश्वराच्या जागेचं स्थलदर्शन करण्यासाठी नार्वे येथून फेरी घेऊन दिवाडी बेटावर जावे. गोव्यातील अशी शिवमय रंजक सफर बघण्यासाठी फॉलो करा, शेअर करा व आपली प्रतिक्रिया नक्कीच कळवा.